बावची गावचा बंडू शांत आणि कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं, घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे.
इजार जरा लांब झाली, चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणखीन काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
शुभे, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडे पडल्यात. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
उगाच हे कसले पोरावर एवढा राब राबतोय पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
मी इजार चार बोटं कापली. मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
म्हणून मी पण.